महाराष्ट्रात हिंदुत्वाची भूमिका घेऊन भाजपा आमदार Nitesh Rane हे फिरण्याचा प्रयत्न करत आहेत. आमदार Nitesh Rane यांच्याकडून हिंदुत्वाची भूमिका मतांसाठी घेतली जात आहे. कणकवलीत भाजपचा कार्यकर्ता असलेल्या एकाने धार्मिक तेढ निर्माण होणारा स्टेटस ठेवत देशद्रोहीपणाची भूमिका घेत असल्याचा पर्दाफाश आम्ही केला. धार्मिक तेढ निर्माण करणाऱ्यांच्या पाठीशी कोण, यासाठी आम्ही जिल्हा पोलीस अधीक्षकांना भेटणार आहोत. Nitesh Rane आपल्याबरोबर असलेला मुस्लिम देशप्रेमी आणि आपल्याबरोबर नसला तर तो देशद्रोही अशी भूमिका असल्याचा आरोप आमदार Vaibhav Naik यांनी केला.
Nitesh Rane संपूर्ण महाराष्ट्रभर हिंदुत्वाची भूमिका घेऊन फिरण्याचा प्रयत्न करतायत आणि खरं तरी राजकारणासाठी फिरतात हे काल उघड झाले. त्यांचाच पक्षाचा कार्यकर्ता ज्याने आपल्या देशाच्या विरोधात स्टेटस ठेवलं होतं आणि तो त्यांचा कार्यकर्ता होता हे आम्ही सिद्ध केलं आणि त्यानंतर सकाळी त्याच्या विरोधात आंदोलन झालं आणि संध्याकाळी त्याच्या विरोधात त्यालाच घेऊन पोलीस स्टेशनला जाण्याचं काम Nitesh Rane यांनी केलेलं आहे. आणि त्यामुळे हे फक्त राजकारण करतात. आपल्यावर आले तर तो मुस्लिम देश अभिमानी आणि आपल्यावर नसला तर तो देश द्रोही अशी जी भूमिका आहे त्याचा पर्दाफाश आम्ही काल केलेला आहे. आणि लवकरच ज्या खरं तर सगळे sindhudurg जिल्ह्यातले मुस्लिम असू दे, ते देशप्रेमी आहेत, परंतु असं कोण ह्यांचाच कार्यकर्ता अशा भूमिका घेतात आणि लोकांमध्ये ते निर्माणाचा कार्यक्रम मुद्दाम करतात की असा प्रश्न आता कालच्या त्या सलमान च्या निमित्ताने, सलमान शेखच्या निमित्ताने दिसून आलेला आहे की हेच खरं तर हे गुन्हे करण्यासाठी किंवा वातावरण अशांत करण्यासाठी भाजपचेच कार्यकर्ते मदत करतात काय आणि त्यांना पडद्यामागून Nitesh Raneचा सपोर्ट आहे की काय? कारण sindhudurg जिल्ह्यामध्ये किती वातावरण केलं तरी ते वातावरण एकमेकांमध्ये द्वेष निर्माण होत नाही आणि त्यामुळे आपले कार्यकर्ते घेऊन हा द्वेष निर्माण करण्याचा प्रयत्न करतात की ह्याच्या संदर्भात आम्ही जिल्हा पोलीस प्रमुखांना भेटणार आहोत आणि जिल्हा पोलीस प्रमुखांना याची चौकशी करण्याची मागणी या ठिकाणी करणार आहोत.